आपण पाहताय जेबी टीव्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
धुळे शहरात छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त भव्य शोभायात्रा. जिल्हा क्रीडा विभाग व श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्था यांचा संयुक्त उपक्रम. विद्यार्थ्यांच्या सहभागानं उत्साहाचं वातावरण. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त धुळे शहरात जिल्हा क्रीडा विभाग आणि श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्थेच्या वतीनं भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. शहराच्या विविध भागातून निघालेल्या या शोभायात्रेनं संपूर्ण परिसर शिवमय झाला होता. देशभक्तीपर घोषणांनी आणि ढोल ताशांच्या गजरानं वातावरण भारावून गेले होते. शोभायात्रेत विविध शाळा आणि महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या पारंपरिक लेझिम, लाठ्याकाठ्यांचे चित्तथरारक प्रात्यक्षिक आणि तलवारबाजीचं सादरीकरण पाहून उपस्थितांनी टाळ्यांचा कडकडाट केला. शिस्तबद्ध आणि जोशपूर्ण सादरीकरणामुळं संपूर्ण शोभायात्रेला विशेष आकर्षण प्राप्त झाले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित सजीव देखावे आणि नाट्यछटा साकारण्यात आल्या. शिवजन्म, स्वराज्य स्थापना, अफजल खान वध यांसारखे ऐतिहासिक प्रसंग विद्यार्थ्यांनी प्रभावीपणे सादर केले. या देखाव्यांमधून महाराजांच्या शौर्य, पराक्रम आणि स्वराज्याच्या विचारांचा संदेश जनतेपर्यंत पोहोचवण्यात आला. शोभायात्राच्या मार्गावर नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत फुलांची उधळण करून स्वागत केले. शहरातील प्रमुख चौक आणि रस्ते भगव्या पताकेंनी सजवण्यात आले होते. या उपक्रमामुळे तरुण पिढींमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्याची प्रेरणा जागृत झाली असून देशभक्ती आणि संस्काराचा संदेश देणारी ही शोभायात्रा ठरली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल आयोजक संस्थांचे सर्वत्र कौतुक होत आहे. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टीव्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.